नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचा ॲप डाउनलोड करा. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार त्यांनी जी काही मुक्ताफळे उधळलेली आहेत गुढीपाडव्याच्या संदर्भात, म्हणजे खरं तर त्यांनी हा संदर्भ घ्यायची काही गरज नव्हती. ते गुढी साजरी करतात, गुढी उभारतात नाही उभारतात याच्यापेक्षा गपचूप राहायचं, पण ते बोलल्याशिवाय राहत नाही आणि काहीतरी गरळ ओकायची. तुम्ही पहिले बघा ते काय म्हणतायत ते.
मी काही गुढी बिडी उभारत नाही. अरे, छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आम्ही काय आनंदाची गुढी उभारायची? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही. ज्याला पडायचं ते पडू दे. पण एक सांगतो की या नवीन मराठी वर्ष आहे तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळे वेगळे मतांतर आहेत, मी त्यावर अधिक काही बोलणार नाही.
आता ह्यांनी अशा अकलेचे तारे तोडलेले आहेत की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्याच्या नंतर चा दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळं आम्ही काही गुढी उभारणार नाही. कधी झाली हो संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीची परंपरा कधीपासून चालू आहे? आपले सण समारंभ हे जे सगळे आहेत त्यांना जे प्राचीन असे दाखले आहेत किंवा आम्ही अनालायझरवरती 2-2 3-3 व्हिडिओ केलेले, त्याचा शेतीशी कसा संबंध आहे, गीत रामायणाचा एक अनुबंध मी उलगडून दाखवलेला आहे, sushil kulkarni ंनी सातवाहनांचा संदर्भ सांगितलेला आहे. या सगळ्याचा संभाजी महाराजांच्या हत्येशी काय संबंध? आपल्याकडे चालत आलेली जी सगळी परंपरा आहे त्या सगळ्या परंपरेच्या पाठीमागं इथलं कृषी जीवन, इथला निसर्ग, इथली सगळी संस्कृती, या सगळ्याचा त्याच्याशी संदर्भ असताना तुम्ही ते संभाजी महाराजांच्या हत्येशी का जोडायला लागला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि परत एकदा तो मुद्दा उपस्थित करून तुम्ही नेमकी काय फाटाफूट पाडू इच्छित आहेत हे पण सांगितलं आम्ही की हे जे सगळे आपल्याकडचे बहुतांश राजे जसे क्षत्रिय होते किंवा ओबीसी होते, कुंभारे ते राजे सातवाहन, तो सण आहे, तो कृषी संस्कृतीशी निगडीत सण आहे. बरं, कुठं काय मनुस्मृतीमध्ये जे संदर्भ दिलेले आहेत काय एरवी मनुवाद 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 नावाने हे तुमतुण वाजवत. मग आताची गुढी उभारणीचा जो संदर्भ आहे महाराष्ट्रात तरी या सगळ्या प्रदेशामध्ये त्याचा संभाजी महाराजांच्या हत्येशी कुठेही दुरान्वयेनं कशाचाही संबंध नाही. अमावस्येला ती हत्या झालेली असल्यामुळे त्याला मृत्युंजय अमावस्या असा एक नवीन चांगला शब्द आम्ही दिलेला आहे.
हे सगळं माहीत असताना ह्या चैत्र प्रतिपदा जी आहे, पहिला दिवस आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, ते आम्ही गुढीनं साजरी करतोय किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. आम्ही गुढी उभारणार नाहीत. आम्ही त्या संभाजी महाराजांची हत्या हा विषय स्वतंत्र आहे, त्याच्यावर तुम्हाला जे काही जशा पद्धतीनं व्यक्त करायचे तुम्ही ते व्यक्त व्हा. त्या संभाजी महाराजांची हत्या केलेल्या औरंगजेबाच्या कबरीबद्दल तुमचं काय मत आहे किंवा औरंगजेबाबद्दल काय मत आहे किंवा राम मंदिराच्या बाबतीत तुमचं काय मत होतं? याच सगळ्या मोगलांच्या ह्या बाबरापासूनच्या आलेल्या सगळ्या बदमाशांनी ज्या पद्धतीने हिंदूंवरती अनन्वित अत्याचार केले, आमच्या मंदिरांना हानी पोहोचवली, आमच्या मूर्ती जाणीवपूर्वक मशिदीच्या पायऱ्यांमध्ये गाडल्या जेणेकरून तुडून वरती जाता यावं, ही विकृत मानसिकता होती. त्याच्यावर तुम्ही काही बोलत नाही. आणि जो परंपरेनं चालत आलेला सण आहे, संभाजी महाराजांची हत्या केली म्हणून गुढ्या उभारल्या असा मुद्दा शक्यच नाही का? असं नाहीच आहे कुठं. आजही त्या संभाजी महाराजांचे वंशज असलेले सातारच्या गादीवरती बसलेले जे कोणी आहेत त्या सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्र मुजरा करतो. कशासाठी करतो? जर संभाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या मृत्यूचं काय सेलिब्रेशन म्हणून गुढ्या असं वाटत असेल तर कोणी केलं असं त्यांना असं वाटतं? हा जो मान आजही महाराजांच्या घराण्याला त्या गादीला दिला जातो, मग ती कोल्हापूरची असो नाही तर सातारची असो, सगळा महाराष्ट्र किंवा महाराजांच्या किल्ल्यांवरती जाताना ज्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये जी भावना असते, जो आदर असतो. वडेट्टीवारांना माहीत नसेल तर सांगतो, या जिथं मी हा व्हिडिओ करतो आहे तिथून जवळच देवगिरीचा किल्ला आहे. शिवाजी महाराजांचं आजोळ यादव म्हणजे ते जाधव म्हणजे जिजाबाईचा माहेर, आणि त्याच्या अगदीच पलीकडे वेरूळला ही भोसल्यांची गडी आहे, मालोजी राजेंची. मालोजी राजांची समाधी तिथंच आहे समोर, ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिराच्या अगदी समोर अतिक्रमणानं वेढलेली समाधी मालोजी राजेंची आहे. कधीतरी तुम्ही भेट दिली का तिथं? तुमचं राज्य असताना तरी भेट दिली का? तुम्हाला आता काहीच कारण नसताना संभाजी महाराजांबद्दल आम्हाला कसा कळवळा दाखवण्यासाठी म्हणून तुम्ही गुढीपाडव्यावरती शिंतोडे उडवायला लागला. तुम्ही याचं उत्तर द्या की त्या संभाजी महाराजांच्या पंजोबाची, शिवाजी महाराजांच्या आजोबांची समाधी ज्या ठिकाणी आहे तिथं अतिक्रमणाने वेढलेली आहे, अतिशय गलिच्छ तिथं नको ते उपक्रम उपद्रव सगळे करून ठेवतात, ते तुमच्या कधीतरी डोळ्यांनी दिसले का? पलीकडे शरीफजी महाराजांची समाधी आहे, शहाजी राजांचे बंधू, ते तरी तुम्हाला माहिती आहे का? स्वतः शहाजी राजांची समाधी हौदेगिरीला जिथं त्यांच्या घोड्याच्या त्या रकिबीमध्ये पाय अडकला आणि ते पडले आणि त्यांचा देहांत झाला, त्या समाधीला तरी कधी भेट दिलेली आहे का? माहिती का तुम्हाला ती समाधी कशी आणि कुठल्या अवस्थेमध्ये आहे ते? थोरल्या शाहू महाराजांच्या समाधीचा एक आत्ता रील फिरतंय, त्या संगम माऊलीच्या त्या ठिकाणी जवळ आहे. लोक अशी निवांत तिथं झोपा काढतायत, कुत्रे बसलेले आहेत. थोरल्या शाहू महाराजांचं सांगतोय, ज्या संभाजी महाराजांबद्दल तुम्हाला कळवळ आहे असं तुम्ही सांगताय ना, त्यांचे पुत्र थोरले शाहूराजे, शाहू महाराज, जे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते आणि पहिल्या पेशव्याने त्यांना सोडून आणलं साताऱ्याला, त्या गादीची काय म्हणते त्याला परत एकदा स्थापना केली. हे काहीच माहिती नाही आणि बिंदास वाक्य टाकून द्यायचं की संभाजीराजांच्या हत्येच्या दुसरा दिवस आहे. पुन्हा महाराजांच्या हत्येचा पण दिवस नाही, दुसरा दिवस आहे. आणि जी आधीपासून चालत आलेली रूढी आहे, वडेट्टीवारांनी आपल्या गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना विचारा चैत्री पाडव्याचं महत्व काय आहे ते. या दिवसापासून शेतीचे साल कसे आणि काय ठरतात, शेतकऱ्यांच्यासाठीचा महत्वाचा दिवस आहे, हे आम्ही सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्ही अकलेचे तारे तोडायला लागलात की आम्ही तुम्ही गुढी धक्का उभारू किंवा हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्मामध्ये कोणी काय पाळावं काय पाळू नये ह्याच्यावरती काहीच बंधन घातलेलं नाही. उलट गुस्ताख रसूल की एक ही सजा सर तन से जुदा, सर तन से जुदा हिंदू धर्मात नाही. जो आपल्या रूढी परंपरा बाजूला ठेवून दुसरं काहीतरी करतो, बंड करतो, त्यालाही समाविष्ट करून घेण्याची आमच्याकडे पद्धत आहे. आमच्याकडे सरतन से जुदा नाही. ज्यांनी ज्यांनी वेद नाकारले त्यांना सुद्धा या सगळ्या परंपरेनं आपल्यामध्ये घेतलं. प्रत्येक वेळी ज्यांनी ज्यांनी बंड करून ही व्यवस्था मला मंजूर नाही म्हणून मी वेगळं काहीतरी करतो म्हणल्याच्या नंतर त्यालाही आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतलं. सगळे जुन्या पूजा पाठ कर्मकांड नाकारणारा वारकरी संप्रदाय नव्याने आला, तो अख्खाच्या अख्खा आम्ही समाविष्ट करून घेतला आमच्यामध्ये. तुम्ही काय गोष्टी सांगायला? तुम्ही जर गुढी उभारत नाही म्हणजे काही आम्ही तुम्हाला हिंदू नाही असं समजत नाही. हे काहीच नाही माहीत आणि बिनधास्तपणे वाक्य टाकून द्यायचे. आणि आपणच खरं एका अर्थाने भाजपची बी टीम कशी ते सिद्ध करतात. अरे हे तुम्ही बोलता असं की तुम्हाला संपवायला म्हणजे काँग्रेस मुक्त भारत करायला कुठल्याही बाहेरच्या माणसाची <laughs> गरज नाही. तुमचे नेते जसे राहुल गांधी, इथले तुमचे आता अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तुमच्याच विदर्भातले आहेत, त्यांची विधानं बघा. म्हणजे काँग्रेस स्वतःच भाजपची बी टीम कशी आहे. आणि आता विजय वडेट्टीवार, नाना पटोले तर काय आणि कशी बडबड आतापर्यंत करत होते सगळे, ते विदर्भातलेच आहेत पुन्हा. म्हणजे विदर्भातल्या लोकांनी सध्या काँग्रेसला चंदनच लावायचं असं ठरवलेलं दिसतंय. काहीच कारण नसताना गुढीपाडव्याच्या संदर्भात असली विधानं करून तुम्ही नेमकं काय मिळवायला लागला?
जी काही एक विशिष्ट हिंदू मतं तुम्हाला मिळू शकत होती, मिळू शकतात पुढे सुद्धा, त्याचा सुद्धा रस्ता बंद करून टाकायला लागलात तुम्ही आणि बोंबा मात्र तुम्ही भाजपच्या नावानं देणार. अगदी 30 तारखेला नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावर असताना सुद्धा ठामठोकपणे संघाच्या कार्यालयामध्ये गेले, हेडगेवारांच्या त्या पुतळ्याला त्यांनी नमन केलं, आपल्या भाषणातही त्याचा उल्लेख केला. महाराष्ट्राच्या भूमीची गौरवगाथा मराठीमधून त्यांनी समोरच्या श्रोत्यांशी संवाद साधत गायली. त्या पार्श्वभूमीवरती त्याच विदर्भामधले विजय वडेट्टीवार म्हणतात आम्ही गुढी उभारत नाही. अरे हे एखाद्या समाजवादी पक्षाच्या अबू आझमीनन किंवा बाकीच्या कोणी वारिस पठाण वगैरे सारख्यांनी किंवा इथले आमचे माजी खासदार असलेले इम्तियाज जलील यांनी जर अशी काही हिंदू परंपरेच्या विरोधातली वक्तव्य दिली तर निदान त्यांच्या तोंडात ती शोभून तरी दिसतील, त्यांना विरोधच करायचा आहे म्हणून. पण तुमचं मात्र ही कमाल झाली. तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या घरामध्ये गुढी उभारा किंवा नका उभारू, महाकुंभमध्ये जाऊन स्नान करा किंवा नका करू, चारधाम यात्रा करा किंवा नका करू, 12 ज्योतिर्लिंगाची दर्शन घ्या किंवा नका घेऊ, पण काहीच कारण नसताना एक तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि त्याच्यावरती तुम्हाला या अशा पद्धतीचे विधानं शोभत नाहीत. हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की काँग्रेसवाल्यांनी अँटनी कमिटीचा रिपोर्ट आहे 2014च्या पराभवाच्या नंतरचा की हिंदू विरोधी ही आपली प्रतिमा तयार झालेली आहे आणि ती घातक आहे. ते डॅमेज कंट्रोल करायला म्हणून तुमचे नेते राहुल गांधी शर्टावरून जानवं घालत फिरले, दत्तकोत्री ब्राह्मण मी कसा आहे हे सगळं सांगत फिरले. कशासाठी? तर ही हिंदू विरोधी आपली झालेली प्रतिमा तशी राहू नये म्हणून. आणि आता हे सगळं असताना तुम्ही परत एकदा जसं त्यांनी ते डेंग्यू मलेरिया म्हणून शिव्या दिल्या होत्या DMKच्या नेत्यांनी, मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव काहीतरी अशाच पद्धतीनं बोलले होते, सगळे असं बोलतात, तुम्ही सुद्धा त्याला भरीस भर म्हणून अशा पद्धतीनं बोलणार असाल तर म्हणून म्हणलं की काँग्रेस मुक्त भारतासाठी दुसऱ्या कुठल्याही पक्षातल्या नेत्याची गरज नाही, काँग्रेसमधले नेतेच त्याला पुरेसे आहेत. विजय वडेट्टीवारांनी थोडे डोळे उघडे ठेवून आपल्या विदर्भामध्येच काँग्रेसचं पानिपत का झालं जरा एकदा बघावं. लोकसभेत मिळालेलं यश तुम्हाला 4 महिने टिकवता नाही आलं आणि पाचव्या महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत तुमचं पानदान वाजलं सगळं. फक्त 16 आमदार निवडून आलेले 288च्या विधानसभेमध्ये, लक्षात घ्या, जिथे तुम्ही 14 जितके खासदार निवडून आणले होते जेमतेम तेवढेच तुम्हाला आमदार निवडून आणता आले, ही तुमची परिस्थिती. विजय वडेट्टीवार जे काही बोलतायत त्याच्यातून तेच भाजपची बी टीम आहेत हे सिद्ध होतं. इथेच थांबूया, धन्यवाद.